मृणाल मॅमला सगळेजण सोनपरी नावाने ओळखतात, कारण की लहानपणापासून आम्ही, तुम्ही सगळ्यांनीच ती मालिका बघितली आहे. तर तुमच्या अशा काही सोनपरीच्या आठवणी आहेत का अं, मृणाल मॅम बद्दलच्या?
माझी मृणालताईबद्दलची आठवण सोनपरीच्या पलीकडची आहे, कारण अम, म्हणजे मी मध्ये एकदा ते ॲडमिट केले आणि आता परत मला एक हलकासा धपाटा बसेल त्याच्यावरती की ती अ, शाळेतली माझा क्रश होती.
ओ.
आणि अ, कारण की अ, म- त्यावेळेला स्पर्श स्पर्श नावाची, हुशार आहे मी कारण, तर स्पर्श नावाची सिरियल तिची अ, त्यावेळेला सोनीवरती होती.
ए, तू ताई कसं म्हणतोस मला पहिल्या दिवसापासून?
I used to love it. आणि माझी अशी इच्छा होती की कधीतरी आयुष्यात तिच्याबरोबर काम करण्याचा चान्स मिळावा आणि बहुतेक देव ऐकत होता आणि अवंतिकात आम्ही एकत्र काम करण्याचा चान्स मिळाला. आणि सो माझ्यासाठी मृणाल ते अवंतिका म्हणून जास्त माझ्या लक्षात आहे.
हम्म.
आणि अम, सोनपरी ऑफकोर्स ती म्हणजे लोकांना मी फोटो बघितला की ते सोनपरी प्रेम सुरूच होतं, पण मी अवंतिका जास्त म्हणेन. माझ्यासाठी ती she is more of Avantika.
नाही, माझ्यासाठी सोनपरी म्हणून डेफिनेटली, कारण सग कोणी नाही बघितली यार. आणि ब- तेव्हा ती कॉन्सेप्ट इतकी नवीन होती की सोनपरीसारखी आपल्या आयुष्यात आली तर तर आपलं आयुष्य किती बदलेल.
हं.
आणि लहान मुलांना तर त्याची भयंकर क्युरिओसिटी होती. So I think everybody was a fan of her and Sonpari.
हं. हं.
अगदी. पण तुला पण परी होता आलं एका मालिकेत,
हो.
हो हो.
जागो मोहन प्यारे. तो अनुभव, तो किस्सा ऐकायला आवडेल. परी म्हणून तू आम्हाला माहीतच आहेस आता.
सो
आणि ती तर फार कमाल परी होती त्याच्यामध्ये.
हो.
<laughs>
म्हणजे एक वेग म्हणजे सोनपरी तर मुलांचा शो होता, पण एका अं, काय म्हणूया मॅच्युअर्ड माणसाच्या आयुष्यात एक परी येते, ती फारच, आणि एवढी भारी परी म्हणजे टू मच.
हो. हं.
<laughs> माझ्यासाठी अ, खूप वेगळं कॅरेक्टर याच्यासाठी होतं, कारण मलाच कधी वाटलं नव्हतं की मी एक कामवालीची भूमिका करीन. म्हणजे अ, जी परी एका चाळीत येते आणि मग ती चाळीत राहण्यासाठी एक कामवाली होते. सो मला कधीच नाही वाटलं की कोणी कामवाली म्हणून माझा विचार करेल. आणि ती भूमिका आल्यानंतर मी इतकी धमाल केली आणि त्याच्यानंतर त्याचे जे रिस्पॉन्सेस आलेत, स्पेशली लहान मुलांचे, की अ, खूप जण येऊन भेटायचे मला की ऐक ना यार, उद्या आमची परीक्षा आहे, जर टिचकी वाजव ना म्हणजे उद्याचा दिवसच गायब होईल वगैरे, असे खूप जण आलेले आहेत.
क्या बात है.
आणि मला इतकं नवल वाटायचं की टेलिव्हिजन किंवा असे जे भूमिका आहेत, सोनपरी म्हणा किंवा मोहिनी म्हणा, हे किती इम्पॅक्ट करून जातात लहान मुलांच्या आयुष्यावर किंवा मोठ मोठ it's entertainment basically.
हं. हं.
ते अर्धा तास थरली एन्जॉय करतात, जे बघून आम्हाला खूप आनंद होतो.